सावटला काही झालं तर अंतरवाली सोडून आम्ही हे पण सावठला मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण घेणार ओबीसीतूनच घेणार कारण देवेंद्र फडणवीस बोलता बोलता काल बोलून पण गेला मीडियावरती आलंय सगळं की पोलिस बघून घेते म्हणून ठीक आहे बघू सामंत कोणाविषयी बोलायचं सांगा ना म्हणा तुमच्या नेत्याविषयी बोलायचं का देवेंद्र फडणवीसनी आम्ही हे बाकीच्याला दोष देतच नाहीत उदय सामंत असोत किंवा कुणी असोत कारण हे देवेंद्र फडणवीस घडून आणत हे देवेंद्र फडणवीसांचं काम आहे आता जे नेता आमच्या विरोधात बोलून त्यालाच बोलणार ना अरे यार सरळ सरेल सरळ आहे मीडियाचं बांधवला कुणी बोललं तरच तुम्ही त्याला ना बरंच कुणाला बोलायचं का मी जेव्हा बोलून त्यालाच बोलणार ना देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलिस बघून घेतेन पोलिस बघून घेतेन म्हणजे काय तू काय हल्ला करणार दंगल घडवून आणणार काय चुकी लोकांची चर्चा आहे की यांनी अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी नेत्यांचे कानं भरले हे काय चुकीचं आहे मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं देवेंद्र ने सिद्ध केलं देवेंद्र फडणवीस मराठी मराठी आहेत अंतरावली तो हल्ला केला आमच्या आई बहिणीचे डोके फोडले पुन्हा भानगडीत पडू नको महाराष्ट्रात पाय होऊन देणार नाही महाराष्ट्रात तो आहे बिन तुया आहे नेत्याला बी एक्क्या बी जर तिथं काठी डोचिल ना तर महाराष्ट्र तू तर राजकीय करिअर संपलाच ठेव ठेवतो तू माया तू दिला नदीला माझ्या लागून नको कारण मी गरीबासाठी लढतो मला गरीबाची आहे तुला नाहीये तू आमच्या बाळांचं वाटवलं करायला जाशील तू दंगली घडायचा प्रयत्न करशील तू ह्यामुळं मोदी साहेबांचं सरकार देशाला सुद्धा अडचणीत त्यांना ठेव माझा शब्द तो हा तुला महाराष्ट्रात कुठेच पाय ठेवून देणार तू फक्त मराठ्यांच्या पोराला हात लावून दाखवूया एखाद्या तू म्हणला ना पोलीस पोलीस म्हणजे कोण पडून काय शेवटी सगळ्यांना मुंबईला जाणं गरजेचं आहे शेवटी काय समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे समाजाचे लेकरं मोठं होणं गरजेचं आहे पोरं आमच्या मराठा समाजाच्या लेकरा बाळांचे खूप हाल आहेत आणि हाल असल्यामुळं आम्हाला कुठल्याही परिस्थितीत समाजाच्या लेकराला आरक्षण मिळून देणं आमची जबाबदारी त्यामुळं आम्ही पूर्ण तयारीला लागलो आज परभणी जिल्ह्याची बैठक आहे ना, बैठक नाही म्हणता येणार कारण आम्ही बैठक घोषित केलेली नाहीये आम्ही गाठी भीती प्रत्यक्ष संवाद साधतोय लोकांशी आणि त्यानिमित्तानं आता ही इतकी तुडुंब गर्दी उसळली आता मला माहित नव्हतं इतकी गर्दी होणार आहे नास्ते तर मग एखाद्या ग्राउंडलाच आम्ही गेलो असतो तुम्हालाही त्रास झाला होतोय सॉरी लेकर पोरांना ढकलाढकली होती आपण सगळ्यांनी समजून घेऊ तेव्हा लढा आम्हाला यशस्वी करायचं पारची लढाई आहे आणि आम्ही मुंबईत जाणार आहेत सत्तावीस ऑगस्टला काहीही झालं तर अंतरवाली सोडून आम्ही एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण घेणार ओबीसीतूनच घेणार देवेंद्र फडणवीस पेरलेले उपाय हो त्यामुळे आम्ही त्यांना काय महत्व देत नाहीत पहिल्यापासून कोणाला महत्व द्यायचं काय करायचं आम्हाला चांगला माहिती कोणाला किती महत्व द्यायचं कोणाला महत्व देत बसायचं नाही आपण आपलं काम करत राहायचं ही आमची भूमिका आहे आम्ही ना कधी धनगराला विरोध करतो ना ओबीसीना करतो ना कधी दलित मुस्लिमांना करतो आम्ही कोणालाही कधी विरोध करत नाहीत कारण आम्ही जातीवादी नाहीत आणि आम्ही कोणत्या नेत्याचं बोलून कधीच ऐकत नाही आमचा मूळ स्वभाव येतो त्यामुळे आम्ही असल्याकडे लक्षच देत नाही आणि याला महत्व द्यायची गरज नाही आम्हाला असले किती काही येते आणि किती काही जाते पण हे देवेंद्र फडणवीसची वागणूक चांगली नाही हे देवेंद्र फडणवीस हे घडून आणतोय कोणाला बोलायला लावतो काय पण करतो कारण त्याचे जे मराठा द्वेष आहे ना त्याच्यात भरल्याला तो दिसला आता आम्हाला वाटलं होतं निवडणुकीत त्याला मराठ्यांनी निवडून दिलंय मराठ्यांमुळे सत्यत आलाय आम्हाला वाटलं होतं मराठ्यांच्या लेकराचं कल्याण करील गोरगरिबांच्या लेकरांचं वाटोळ होऊ देणार नाही ही आम्हाला देवेंद्र फडणवीस कडून अपेक्षा होती परंतु त्यांनी जे लोकांमध्ये अशी चर्चा आहे की त्यांनी ओबीसीचं आंदोलन अधिवेशन त्यांनी घेतलं आणि तिकडे कान भरले मराठ्यांच्या विरोधात बोलायला लोक लावले आणि ते सिद्ध पण झालं जे लोकात चर्चा होती जी आम्हाला शंका होती ती खरी पण व्हायला लागली ला। कारण देवेंद्र फडणवीस बोलता बोलता काल बोलून पण गेला मीडियावर ते आलंय सगळं की पोलिस बघून घेते म्हणून ठीक आहे बघू कोणाविषयी बोलायचं सांगा ना म्हणा तुमच्या नेत्याविषयी बोलायचं का देवेंद्र फडणवीस आम्ही हे बाकीच्याला दोष देतच नाहीत उदय सामंत असोत किंवा कोणी असोत कारण हे देवेंद्र फडणवीस घडून आणत हे देवेंद्र फडणवीसांचं काम आहे आता जे नेता आमच्या विरोधात बोलन त्यालाच बोलणार ना अरे यार सरळ स्रे सरळे मीडियाच्या बांधवला कुणी बोललं तरच तुम्ही त्याला ना बळच कुणाला बोलायचं का मी जे बोलन त्यालाच बोलणार ना देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलिस बघून घेते पोलिस बघून घेते म्हणजे काय तू काय हल्ला करणार दंगल घडून आणणार काय आहे लोकांची चर्चा आहे की अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसीने त्यांचे कानं भरले हे काय चुकीचं आहे मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं आणि देवेंद्र फडणवीसने सिद्ध केलं देवेंद्र फडणवीस मराठी मराठी आहेत एकदा झालं अंतरावलीत तू हल्ला केला आमच्या आई बहिणीच्या डोके फोडले पुन्हा भानगडीत पडू नको महाराष्ट्रात पायट होऊन देणार नाही महाराष्ट्रात तो या बीन तो, तो आहे नेत्याला बी एक बी पोरा जर तिथं काठी डोचिल ना तर महाराष्ट्र तू आता राजकीय करिअर संपलाच घ्याना ठेव तू माया नदी लागू नको तू कोणाच्या नदी लाग माझ्या लागू नको कारण मी गरीबासाठी लढतो मला गरीबाची जाण आहे तुला नाहीये तू आमच्या लेकराबाळांचा वाटोळा करायला जाशील तू दंगली घडायचा प्रयत्न करशील तू ह्यामुळं मोदी साहेबांचं सरकार देशाला सुद्धा अडचणीत ये देना ठेव माझा शब्द होतो हा तुला महाराष्ट्रात कुठेच पाहणे ठेवून देणार तू फक्त मराठ्यांच्या पोराला हात लावून दाखव एखाद्या तू म्हणला ना पोलीस पोलीस म्हणजे कोण फडणवीस आणि फडणवीस म्हणजे पोलीस पोलीस बघतील म्हणला ना नुसतं मुंबईत एका पोराला काठी लागू दे काय होऊ दे हो तू बघ तुला महाराष्ट्रात पाय ठेवू देत नाही अरे बाबा मी तुम्हाला आताच सांगितलं ना कसल्याला महत्व आम्ही देत नाही स्वतः जातीसाठी लढावं त्यांना तिकडे एस आरक्षण मिळवून द्यावं इकडे देवेंद्र फडणवीस सांगणार असे करू नये आणि यांना कोणाला हो, दोष देत नाहीत बाबा आम्ही ते आमचे विरोधक बी नाहीत आम्ही त्यांना कधी मानलो सुद्धा नाही मानणार बी नाही कारण गावखेड्यात आमचे ओबीसीचे मराठ्यांचे चांगले संबंध आहेत काही जणांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस घडून आणतो दुसरं कोणी नाही कारण त्या अधिवेशनाने सिद्ध केलं देवेंद्र फडणवीस सोबत कोण कोण होत त्याचा अर्थ असा आहे सगळे भाजपचे आहेत देवेंद्र फडणवीस आता ओबीसी मराठ्यात वाद लावणारे दंगल घडून आणणारे हे जवळपास सिद्ध झाले ही लोकांतली चर्चा आहे आणि खरी असण्याची शक्यता आहे असा शंका आम्हाला येतील तसं ते बोलून पण गेलाय पोलिस बघतील पोलिस बघतील म्हणजे आम्ही मुंबईत यायचं नाही आम्ही शांततेत मागणी करायची लोक नाही लोकशाहीनं आम्हाला अधिकार दिला नाही कायद्याने संविधान अधिकार नाही दिला आम्हाला नाही दिला आम्ही मुंबईत जायचं नाही का मागच्या आम्ही शांतता शांत झालो आताही शांतता जाणार पोलिस बघून घेते म्हणजे काय तू मराठ्याला घाबरायला लागला का तू भेट येतो का तुझं स्वप्न आहे देवेंद्र फडणवीस त्याला मायावर हल्ला करायचा त्याला माहित नाही मायावर हल्ला झाला तुला काय होईल महाराष्ट्रातले तो भाजपचे सगळे मंत्री आमदार अडचणीत येणार देशातले मोदी साहेब सरकार येणार येणार तू फक्त काठी मारून बघ एखाद्या पोराला महाराष्ट्र तुझ्यासाठी विशेष संपला पुन्हा महाराष्ट्रात तुला गल्ली सुद्धा लोक येऊ देत नाहीत आणि तुझ्या नेत्याला बी तो नाही येऊ देत बघ तू खेट तू मराठ्याला खेटून बघ तू खेटून बघ मराठ्याला काय होते मग तेच आता सांगितलं मी की देवेंद्र फडणवीस येऊ द्यायला नव्हतं पाहिजे आम्हाला असं वाटत होतं मराठ्यांनी देवेंद्र फडणवीसला सत्ता दिली ते मराठ्यावर उलटल मराठ्याशी गद्दारी करेल हे आम्हाला स्वप्नात पण वाटलं नव्हतं खरं सांगतो मी परभणीच्या या नगरीतून सांगतो मला कधीच वाटलं नव्हतं आम्हाला मुंबई जायची वेळ येईल आणि इतका लवकर उलटल मराठ्यावर हो। मराठ्याचे उपकार इतक्या लवकर विसरल देवेंद्र फडणवीस आम्हाला कधीच कधीच वाटलं नव्हतं कधीच परंतु त्याने त्याचे सत्तेवर मराठीचा जेव्हा आला आणि त्याचा त्याचा डाव त्यांनी चालू केला के। देवेंद्र फडणवीस त्याला मराठ्यांचा द्वेष देवेंद्र फडणवीस मराठ्यांच्या पोरांचा वाटोळा करायला लागला आणि मराठे आता जागे झाले जाए। भाजप मधले सुद्धा सत्ताधारी मराठे सुद्धा जागे झालेत जाए। भाजप मधले सुद्धा मराठ्यांचे नेते तो संपायला लागलाय शिंदे साहेब असतील अजितदादा असतील सगळ्यांचे नेते संपवायला लागलाय मराठ्यांच्या अधिकाऱ्यांना त्रास द्यायला लागलाय तो मराठ्यांना प्रचार करू देत नाही मराठ्यांना काय म्हणजे किती द्वेषाने भरलेला आहे हे मराठ्यांच्या लक्षात आलं पण मराठे सरकारपेक्षा हजार पावलं पुढचे आहेत मराठे सरकारला वाकिनार म्हणजे वाकिनार शंभर टक्के मराठे सरकारला वाकिनार आहेत देवेंद्र फडणवीस चाल मराठी यशस्वी हो देणार मराठे स्वतःच्या पोराच्या भविष्यासाठी अस्तित्वासाठी मी कोणासाठी लढतो मराठ्यांच्या मला उघडे पाडायचं ठरवलं एकटं पाडायचं ठरवलंय फडणवीस मराठे कस का उघडे पडू दे मराठे एक करोडच्या संख्येनं मुंबईत घुसणार आहे हे चॅलेंज आहे फडणवीस मराठे एक करोडच्या संख्येनं मुंबईत घुसणार भुषनार म्हणजे घुसणार आणि आरक्षण घेणार गुलाल मराठ्यावर विजयाचा पडणार काय व्हायचं ते होऊ दे